आभार मानतो माझ्या वर्सोव्याच्या माझ्या सर्व महाराष्ट्र सैनिकांचे. माझी तिकडे सभा ठरली असताना मला तिथे जाता नाही आलं.
आपली Versova विधानसभेला अ, राजसाहेबांची सभा होणार होती, पण काही ट्रॅफिकच्या कारणाने राजसाहेबांना इथे येता आलं नाही. त्यावर कुठे नाराजगी व्यक्त तर नाही आहे Versova विधानसभेमध्ये?
आमचं चाललं आहे की साहेबांना परत पुन्हा वर्सोव्याला आणायचं आहे.
बोलवायचं. नक्कीच येतील असं मला वाटतंय, कारण अ, साहेब आपल्या महाराष्ट्र सैनिकांना नाराज करणार नाही. नमस्कार मित्रांनो, मराठी बोलूच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. आज मी आलोय Versova विधानसभा. अ, संदेश देसाई दादा आपल्या Versova विधानसभेत उभे आहेत Manseचे आणि अ, त्यांच्यासोबत आज गप्पा मारणार आहेत. अ, दादा, काही प्रश्न आहेत, त्या प्रश्नाची पहिली सुरुवात मी करतो की जसं आपल्याला माहिती आहे दोन हजार एकोणीस नंतर राजकारण झालं महाराष्ट्रामध्ये, त्याच्याकडे महाराष्ट्राची जनता जनता तर पाहतेस, तर तुम्ही कसं पाहताय त्याच्याकडे?
सर्वप्रथम सर्व जे माझे नागरिक आहेत, मतदार आहेत, त्यांना नमस्कार.
हम्म.
आणि मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे Versova विधानसभेमध्ये दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला सामोरं जात आहे. महाराष्ट्रात जे <clears throat> राजकारण होतं आहे
हम्म.
ते सर्व पक्ष सोडून फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी व नेते हे सोडून सर्व पक्ष फुटलेले आहेत.
बरोबर.
सर्व पक्षांमध्ये फूट झालेली आहे आणि आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राजसाहेबांचे सर्व महाराष्ट्र सैनिक हे एकजुटीने एकत्र आहोत. कारण आमच्या साहेबांचा जो विचार आहे त्या विचारावर जो पक्ष निर्माण केलेला आहे साहेबांनी, त्या विचारासाठीच पक्ष एकत्र राहतो. जो जर स्ट्रॉंग विचार असेल, मजबूत विचार असेल, महाराष्ट्र धर्माचा विचार असेल, तो पक्ष मजबूत राहतो.
तर नक्कीच
ज्यांचे विचार संपले त्यांना फुटीचं ग्रहण लागतं.
नक्कीच. आणि आपण पाहतोय Manse आपल्याला ह्या कुठल्या गचा राजकारणात दिसली नाही, तर त्याचा पर्याय म्हणून फायदा Manseला होऊ शकतो असं तुम्हाला वाटतं?
नक्कीच फायदा ह्या वेळेला विधानसभेला होणार, कारण वातावरण जे आहे ते राजसाहेबांच्या बाजूने आहे, फिरलेलं आहे.
हम्म. फिरलंय बाजूने,
मोठ्या संख्येने नागरिक, लोक, तरुण हे Manseकडे पुन्हा वळलेले आहेत.
वळलेले
ज्या लो लोकांमध्ये सिनियर सिटीजन होते, लोकांना ऑप्शन मिळत नव्हता, तर आता राजसाहेबांची भाषणं आपण बघाल ते द पा पाच पाच दहा दहा लाख लोक दुसऱ्या दिवसापर्यंत रीच होतो.
जमतायत.
याचा अर्थ सा कुठेतरी मोठा प्रतिसाद मिळतो आहे.
आता भाषणावरूनच मला तुम्हाला हे विचारायचं आहे, आपली Versova विधानसभेला अ, राजसाहेबांची सभा होणार होती, पण काही ट्रॅफिकच्या कारणाने आणि प्रभादेवीला जाण्याच्या कारणाने अ, राजसाहेबांना इथे येता आलं नाही. त्यावर कुठे नाराजगी व्यक्त तर नाही आहे Versova विधानसभेमध्ये?
नाराजगी Versova विधानसभेमध्ये नाही आहे, पण लोकांना राजसाहेबांचं भाषण लाईव्ह ऐकण्यापेक्षा प्रत्यक्ष ऐकण्याचं भाग्य ला लाभलं नाही.
हम्म. लाभलं नाही.
याचं कारण असं की ह्या पूर्ण एरियामध्ये साहेबांची सभा मागच्या दोन हजार चौदाला झाली होती, त्यानंतर झाली नव्हती.
हम्म. हम्म.
आणि राजसाहेब जेव्हा बोलतात तेव्हा हजारो लोक राजसाहेबांना ऐकण्यासाठी येतात.
हम्म. बरोबर.
तशीच ती एक आठ दहा हजार लोकांची गर्दी होती, लोक आले होते विचार ऐक ऐकण्यासाठी. पण थोडा लोकांना प नंतर जेव्हा कळलं की नाही ट्रॅफिकमुळे हे झालेलं आहे, तर लोकांना लोकांनी आपली भावना पण दाखवली की रविवार असूनसुद्धा एवढं ट्रॅफिक मुंबई महानगरामध्ये एवढं ट्रॅफिकच्या समस्या आहेत, तर ते सरकारचं कुठेतरी अपयश आहे.
हम्म. बरोबर.
आता साहेबांनी आम्हाला नंतर बोलून समजवलं की पुढची वे वेळ किंवा आमचं चाललं आहे की साहेबांना परत पुन्हा वर्सोव्याला आणायचं आहे.
हम्म. बोलवायचं. नक्कीच येतील असं मला वाटतंय, कारण अ, साहेब आपल्या महाराष्ट्र सैनिकांना नाराज करणार नाही. दादा, तुम्ही निवडून येणारच, कारण मनसेचा आता हवा आहे, पर्याय नाही आहे लोकांना. निवडून आल्याच्या नंतर तुम्ही पहिलं काम काय करणार वर्सोवामध्ये?
निवडून आल्यानंतर पहिलं काम की माझे जे कोळी बांधव आहेत त्या कोळी बांधवांचं मी मागच्या कित्येक वर्ष एक असा गंभीर प्रश्न बघतोय की त्यांना कुठेतरी त्यांची घरं बांधायला, त्यांची फॅमिली मोठी झालेली आहे, विस्तारलेली आहे, त्यांची कुटुंब मोठी झाली आहेत आणि त्यांना राहायचा जो प्रॉब्लेम आहे तो खूप गंभीर प्रश्न आहे.
हम्म. हम्म. हम्म.
कारण मागच्या दहा वर्षात त्या ह्या प्रश्नावर कोणीही काम केलेलं नाही आहे. मला असं वाटतं की त्यांना कोळी बांधवांसाठी स्पेशल डी सी आर ची मागणी विधिमंडळात करून तो उपयोगात आणता येईल आणि त्या को त्याचा उपयोग जो कोळी बांधवांना होईल, तर ते डी सी आरची मागणी आम्ही शंभर टक्के करून तो पूर्ण करण्याचं पहिली मागणी असेल आपली.
हम्म. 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 पहिले म्हणजे आणि बाकी बरेच पेंडिंग कामं तो आपल्याद्वारे तर पाहायला मिळतील. तसंच त्याला लागून रोजगाराचा प्रश्न आहे, तो महाराष्ट्रात देखील आहे आणि Versova विधान प्रत्येक विधानसभेत आहे. त्यासाठी तुमच्या काय योजना आहेत?
रोजगाराच्या प्रश्नावर आपण बघितलं की म ह्या वर्सोव्यामध्ये इंडस्ट्रीज खूप प्रमाणात होत्या.
भरपूर आहेत.
म्हणजे तुम्ही जर बघितलं की हा अंधेरी पश्चिम व अंधेरी पूर्व हा जो भाग होता, अंधेरी पश्चिम जो रेसिडेन्शियल होता आणि अंधेरी पूर्व हा औद्योगिक होता.
हम्म.
ह्या सर्वामध्ये अंधेरी पश्चिममध्ये पण लक्ष्मी इंडस्ट्रीज, वीणा इंडस्ट्रीज किंवा शाह इंडस्ट्रीज अशा खूप मोठ्या इंडस्ट्रीज होत्या आणि त्या कालांतराने बंद पडल्या.
हम्म. बरोबर.
त्यानंतर तिकडे जे चालू झाले ते मोठे मोठे शोरूम चालू झाले.
हम्म.
इथले जे तरुण होते किंवा जे कामगार होते त्यांना कुठेतरी बेरोजगारीचा मार सहन करावा लागला.
हम्म. हम्म.
मागच्या दहा पंधरा वर्षात याच्यावर कुठलंही काम झालेलं नाही आहे.
हम्म.
कॉन्क्रीट काम होणं गरजेचं होतं की इथे कुठले तरी उद्योग यावेत किंवा इथे जे मॉल्स आहेत तिथे स्थानिकांना रोजगार मिळावा किंवा इथे जे मोठे मोठे स्टुडिओ आहेत तिथे काम मिळावं, तसे कुठल्या प्रकारचे प्रयत्न स
हम्म. हम्म.
होताना दिसत नाही आज, नाही दिसत.
आमदारांकडून झालेले दिसले नाही आहेत. आणि त्यामुळे आमचा एक असा प्र शंभर टक्के प्रयत्न राहील की मागच्या वर्षी मी महारोजगार मेळावा घेतला होता, कारण करोनानंतर खूप मुलांचे नोकऱ्या गेल्या होत्या, मुलं घरी बसली होती आणि जवळजवळ त्याला दीड ते दोन हजार म मुलांनी उपस्थिती लावून त्यांना नोकऱ्या पण देण्याचा प्रयत्न केला.
बरोबर. हम्म हम्म प्रतिसाद दिला होता.
मला असं वाटतं की स्थानिक जे मुलं आहेत तो त्यांच्यामध्ये कुठेतरी गुणवत्ते गुणवत्ता असूनसुद्धा त्यांना जॉब मिळत नाही, त्यांना नोकऱ्यासाठी बी के सी आणि इतर मुंबईच्या भागात जावं लागतं.
हम्म
आपण बघितलं की ह्या पूर्ण एरियामध्ये झोमॅटो आणि ह्याचे वर काम, स्विगीवर काम करणाऱ्या मुलांची सगळ्यात जास्त आहे.
हम्म प्र मुलांचं प्रमाण जास्त आहे, जास्त.
याचं कारण असं आहे की ते बेरोजगार आहेत, त्यांना काम मिळत नाही आहे चांगल्या दर्जात, त्यामुळे ते चांगले शिक्षण घेतलेले मुलं पण ते झोमॅटो आणि याची कामं करतात.
हो.
हा गंभीर प्रश्न आहे. आणि मला असं वाटतं की मुंबईमधले, महाराष्ट्रामधले किंवा देशामधले सत्तर टक्के बॉलिवूड इंडस्ट्री ही वर्सोव्यात असूनसुद्धा आपल्या स्थानिक मुलांना तिथे काम मिळणं गरजेचं असताना ते मिळत नाही आहे.
हम्म बरोबर. हम्म आरामनगरचा तो पट्टा पूर्ण.
आरामनगर आहे, आदर्शनगर आहे, तुमचं पूर्ण लक्ष्मी इंडस्ट्रीच्या समोरचा पट्टा आहे, हा पूर्ण बॉलिवूड इंडस्ट्रीज आहे.
लक्ष्मी इंडस्ट्री.
तिथे सर्व मोठे मोठे कॉर्पोरेट बॉलिवूडचे यशराजसारखे, करण जोहरसारखे स्टुडिओज आहेत.
हम्म इंडस्ट्री
तर ह्या सर्व पट्ट्यामध्ये सत्तर टक्के इंडियामधले जे पिक्चर बनतात त्याचे सगळे कॉर्पोरेट ऑफिस हे वर्सोव्यामध्ये आहेत.
या इथेच. बरोबर,
तर त्यामुळे ह्या सर्वांच्या इथे स्थानिक मुलांना एडिटर असू दे किंवा कॅमेरामॅन असू दे, हे इथल्या मुलांना प्राधान्य मिळालं पाहिजे असं माझं मत आहे.
गरजेचं आहे. आता जे तुम्ही बोलताय असं की पण आता दहा वर्ष गेले आपले आमदार आहेत ह्या ठिकाणचे भाजपचे bharati lavekar, तर त्यांच्याकडून तुम्हाला असं वाटतंय का काही प्रयत्न होताना दिसत नाही किंवा त्यांच्याकडून त्यांना काय तुम्ही म्हणजे
त्यांनी ह्या सर्व प्रश्नाकडे बघितलंच नाही कधी. त्यांना मला माहिती नाही त्यांनी किती काम केलं असेल, परंतु मी तर ऐकलं नाही की त्यांनी ह्या प्रश्नावर काम केलं आहे किंवा कुठल्या मुलांना नोकऱ्या लावल्या किंवा जॉब लावले.
हम्म
त्या ह्या प्रश्ना त्यांचं खूप मोठं अपयश आहे की वर्सोव्याच्या तरुणांकडे, तरुणींकडे त्यांचं डोळेझाक किंवा त्यांनी बघितलेलंच नाही आहे.
हम्म बघितलेलंच नाही. तर आता आपण पाहतोय की शिवसेनेने देखील उमेदवार दिलेला आहे, त्याचं नाव देखील आहे Harun Khan. राजसाहेबांनी असं सांगितलंय तो म्हणजे नावातच हरुण आहे, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल? शिवसेनेची ही भूमिका कुठेतरी एक हिंदुत्वाच्या आड चालले का बाजूने भरकटत चालले?
पहिलं तर Harun Khan हे या विभागामधले नाही आहेत, ते बाहेरच्या विभागातले आहेत. आणि स्थानिक जे ब भाजप शिवसेना उबाठाचे जे नेते होते त्यांनी अपक्ष फॉर्म भरला आहे आणि ज्या बाकी ज्या नेते आहेत त्या सर्वांमध्ये एक नाराजी आहे आणि स्थानिक लेवलला शिवसैनिक आहे तो पण कुठेतरी नाराज आहे.
हम्म हम्म बरोबर,
आम्ही कार्यकर्ते पहिल्यापासून होतो, सर्व कार्यकर्ते एकत्र असतात आणि म मला असं वाटतं की नाराजी जेवढी जास्त आहे ते सर्व लोक मला मलाच मतदान करतील.
मनसेच्या पारड्यात ते मतं पडते. नक्कीच नक्कीच करणार. मला ह्या धरूनच एक प्रश्न, जेव्हा तुम्ही आपण Manse म्हणजे की असं बोलतात की मराठी, पण तो गैरसमज थोडासा वेगळा आहे. महाराष्ट्रामध्ये राहणारी जी जुनी पिढी आहे, जे मग ते गुजराती असेल, मारवाडी असेल, मुसलमान असतील, मराठी मुसलमान असेल, राजसाहेब बोलतात प्रत्येक तो माझा मराठीचा महाराष्ट्रातलाच आहे. तर कुठेतरी असं प्रचार तुम्ही जेव्हा करताय तेव्हा असं कुठं अनुभव मिळतोय का की बाकीचे अमराठी लोक काही साथ देत नाहीत किंवा किती साथ देत आहेत?
नाही नाही मला तुमच्या माहितीसाठी सांगतो, मा या वेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला सगळ्यात जास्त प्रतिसाद म्हणजे वर्सोव्यामध्ये सगळ्यात जास्त प्रतिसाद मिळतोय.
प्रतिसाद.
कारण आम्ही मागचे दोन वर्ष या निवडणुकीची तयारी करत होतो आणि संघटना आपण व्यवस्थित बांधली आहे.
हम्म हम्म
राजसाहेबांनी आशीर्वाद दिले होते.
हम्म हम्म हम्म
इथले जे शालिनीताई ठाकरे असू देत किंवा आमचे योगेशजी परुळेकर असू देत, त्यांनी प्रत्येक गटाध्यक्षापर्यंत संघटना बांधून घेतलेली आहे. त्यामुळे आम आम्ही ज्या ज्या गल्लीमध्ये जातो, कुठल्या चाळीमध्ये जातो, तिथे आमचे कार्यकर्ते असतातच आणि आम्ही प्रत्येकाशी संपर्क चांगला मागच्या दोन वर्षापासून ह्या निवडणुकीची तयारी केल्यामुळे, प्रत्येकाशी संबंध ठेवल्यामुळे आपल्याला असं कुठलं उलट घरोघरी स्वागत होतं आहे. आणि त्याच्यामध्ये आमचा जास्त हे होतं की आम्ही ज्या ज्या घरी जातो तिथे हार घालणं किंवा ओवाळणं हे प्रत्येक ठिकाणी होतं आहे.
हां, कारण आता पर्यायच दिसत नाहीये त्यांच्या डोळ्यासमोर, पर्यायच नाहीये.
वर्सोव्यामध्ये दुसरा पर्याय कोणाकडेच नाही आहे. संदेश देसाई म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशिवाय दुसरा कोणताच पर्याय नाही. कारण सर्व पक्षीय कार्यकर्त्यांची एवढी नाराजी आहे, त्यांना तरुण पाहिजे होता, त्यांना स्वतःचा उमेदवार पाहिजे होता.
हम्म हम्म
आणि मी सर्व पक्षीय जे कार्यकर्ते आहेत, कार्यकर्त्यांशी कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता असू देत, तो एक कार्यकर्ता असतो.
कार्यकर्ता असतो.
त्या कार्यकर्त्याला मी कायम बळ देण्याचं काम केलं आहे.
बरोबर
मी कुठल्याही कार्यकर्त्याला, भले तो शिवसेनेचा असो किंवा शिंदे साहेबांच्या शिवसेनेचा असू दे किंवा भाजपचे कार्यकर्ते असतील, तर त्यांना मी कायम एक सन्मानाची वागणूक दिल्यामुळे ते लोक पण आपल्याला मदत करतील.
बरोबर. नाही, तुमचा स्वभावच दादा तसा आहे खरं तर, कारण तुमचे मी उपक्रम कामं बघत असतो, खूप चांगल्या रीतीने असतात, ते अनुभवायला लोकांना मिळतात इकडच्या. आता ह्या निवडणुकीमध्ये आपल्याला कार्यकर्त्याचं बळ असतंच दादा, तर कार्यकर्त्यांसाठी तुम्ही काय म्हणजे किती तुमच्या मागे खंबीरपणे उभे आहेत ते?
मी आपल्याला मगाशी पण सांगितलं की माझे कार्यकर्ते शंभर नाही एकशे दहा टक्के आहेत. माझ्या महिला भगिनी माझ्याबरोबर आहेत आणि सर्वांची साथ आहे. पण त्यामुळे जेवढे मा माझ्याबरोबर कार्यकर्ते आहेत तेवढेच इतर पक्षीय कार्यकर्ते पण माझ्याबरोबर आहेत.
हम्म हम्म
त्यामुळे हा विजय जो आहे तो आमच्यासाठी खूप सोपा आहे.
हम्म सोपं आहे. बरोबर दादा. आता आमदाराचं काम हे असतं की आज जसं लाडकी बहीण योजना आली तर तशाच पद्धतीच्या ज्या योजना आहेत महाराष्ट्र सरकारच्या लोकांपर्यंत पोहोचवणं, तर आपले स्थानिक आमदार मला असं वाटतं की पोहोचव पोहोचवताना कुठे दिसत नाही, फक्त लाडकी बहीण जास्त हाईप केलं आहे त्या लोकांनी, कारण ती एक राजकारणांचे जे चूक भूल झालेले आहेत त्या कुठेतरी मागे टाकण्यासाठी कदाचित असू शकतं. तर आमदाराची ही कामं तुम्ही मला नक्कीच वाटते तुम्ही जेव्हा विधानसभेत जाल त्या ह्या सगळ्या प्रश्नांना तुम्ही तोंड द्यालच. तुम्ही जाता जाता तुम्ही लोकांना काय सांगाल, या जनतेला काय सांगाल वर्सोवाच्या?
वर्सोवाच्या माझ्या मतदारांना, माझ्या बंधू भगिनींना एवढंच सांगेन की ही वेळ आता चेंज करण्याची आली आहे आणि तुमच्यासमोर एक समर्थ पर्याय आहे, तरुण उमेदवार आहे जो मागचं अठरा वर्ष इथे काम करतोय आणि आपण जे काम करतोय ते लोकांसमोर ठेवलेलं आहे. आपला डिजिटल जो अहवाल आहे तो पण आपला आहे.
हम्म.
आपण प्रत्येक लोकांना भेटतोय, लोक समर्थन करतायत आणि त्यामुळे सर्व मतदारांनी एकजूट होऊन दहा वर्षात जी कामं झाली नाहीत ती पुढच्या तीनशे पासष्ट दिवसात करण्यासाठी किंवा पुढच्या पाच वर्षात करण्यासाठी मला रेल्वे इंजिन तीन नंबर वरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी कराल एवढीच आशा बाळगतो व थांबतो.
हम्म.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा, तुम्ही खूप चांगला आम्हाला प्रतिसाद दिला आणि चा-, खूप चांगल्या प्रकारे मला समजावून सांगितलं, मराठी बोलूच्या आपल्या प्रेक्षकांना समजावून सांगितलं. माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की, अ, इथेच नाही, जसं मी, अ, विरेमबाईची देखील, अ, मुलाखत घेतली होती, आज संदेश दादाची मुलाखत घेतली आहे. महाराष्ट्रामध्ये आपला उमेदवार जिकडे असेल Manseचा तिथे मला असं वाटतं त्याला भेटा जाऊन. मी पुन्हा पुन्हा तुम्हाला तेच सांगतो, त्यांना भेटा, त्यांच्याशी संपर्क करा, त्यांना आपलं म्हणून समजा, कारण ते आपल्याला, अ, आपलं म्हणून समजत आले आजपर्यंत, तर त्यांना आपल्याला महाराष्ट्राच्या या सत्तेवर बसवायचं आहे. आपल्या जवळील, अ, अ, उमेदवार जो असेल Manseचा त्याला विजयी करा, एवढंच मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.